पसायदान भाग 6. चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतू. संत ज्ञानेश्वर महाराज पसायदानामधून सर्वच गोष्टी तर मागून घेतात, परंतु ह्या जगासाठीच्या कल्याणाच्या गोष्टी मात्र भरपूर सांगतात. एक माणूस म्हणून कसं जीवन जगलं पाहिजे किंवा माणसाचा स्वभाव, त्याचं वागणं कशा प्रकारे असलं पाहिजे. एखाद्या मानवाला चांगलं आयुष्य जगण्यासाठी त्याच्या अवतीभोवतीची लोकंसुद्धा चांगली हवीत. आपण नेहमी तक्रार करतो की माझ्या अवतीभोवतीची लोकं चांगली नाहीत, परंतु आपण स्वतः किती चांगले आहोत याचाही विचार आपल्याकडून झाला पाहिजे. माऊली त्यांच्या पसायदानामध्ये तेच सांगतात की चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतो. म्हणजेच काय की जो माणूस, जो मनुष्य त्याच्या चारित्र्यावर कसलाही डाग नाहीये, जो शुद्ध विचारांचा, शुद्ध अंतकरणाचा, चारित्र्यवान, कार्यसंपन्न, प्रामाणिक, सोज्वळ असा आहे, तो साक्षात चंद्रच आहे. अशा प्रकारचा तो स्वतः चंद्र आहे की जो अंधारात सुद्धा दुसऱ्याला साथ देतो, अडीअडचणीच्या वेळेला इतरांना मदत करतो, इतरांचा विचार तरी कमीत कमी त्याच्या डोक्यामध्ये असतो की इतरांचं वाईट आपल्याकडून थोडंही नाही होता कामा, कारण इतरांचं वाईट केलं तर आपलं चांगलं कसं होईल. म्हणून इतरांचं चांगलं करणारा असा तो सज्जन कोण असतो, ज्याला माऊलींनी साक्षात चंद्रासारखाच म्हणलेलं आहे. यासोबतच त्याच्याकडं माणूस म्हणून घेण्यासाठी, सुखी जीवन जगण्यासाठी आणखी कोणते गुण हवेत, तर ते म्हणजे तो कसा असला पाहिजे, तर रागीट स्वभावाचा नसावा, पण त्यासोबतच त्याच्याकडं ज्ञानरूपी प्रकाशाचा सूर्यच असला पाहिजे. त्याच्याकडचं ज्ञान अगाध असलं पाहिजे, प्रत्येक विषयात, प्रत्येक गोष्टीत त्याचं ज्ञान परिपूर्ण असलं पाहिजे आणि तो ज्ञानाच्या प्रकाशामध्ये चमचमून निघाला पाहिजे. त्याच्या ज्ञानाचा प्रकाश, ज्ञानाची किरणं सर्वत्र उमटली पाहिजेत आणि जेणेकरून इतरांचंही चांगलं करायचं, इतरांनाही योग्य रस्ता दाखवायची क्षमता त्याच्या ज्ञानामधून दिसली पाहिजे. त्यानं इतरांना योग्य मार्गदर्शन त्याला करता आलं पाहिजे, चुकीच्या रस्त्यांवर जाणाऱ्याला सावरता आलं पाहिजे, दुःखात असणाऱ्यांना बाहेर कसं काढावं हे त्याला उपजत ज्ञान असलं पाहिजे, किंबहुना त्याने ते मिळवलेलं पाहिजे आणि त्याचा वापर करून इतरांना सुखी ठेवण्याचा प्रयत्नही त्याच्याकडून झाला पाहिजे. साक्षात तो प्रकाशाचा सूर्यच असला पाहिजे असं माऊली म्हणतात.
आणि अशी जी व्यक्ती असते या व्यक्तीला या जीवनामध्ये कोणत्याच गोष्टीची कमतरता जाणवत नाही किंवा कोणत्याच गोष्टी कमी पडत नाहीत, कारण इतरांचा देखील तेवढाच चांगला विचार असतो आणि स्वतःच तो कर्तृत्ववान पुरुष असतो, कर्तृत्ववान एक मनुष्य मानव म्हणून असतो. मग त्याला सदैव काय असतं तर सज्जन लोकांचाच संग मिळतो, सहवास मिळतो. कारण त्याचे विचार चांगले असतात, त्याच्याकडून चांगलंच मिळत असतं, म्हणून त्याच्या अवतीभोवती जमा होणारी लोकं देखील आपसुकच चांगली होत राहतात. चांगल्या विचारांच्या आपण जेवढ्या मागं लागतो तेवढे ते विचार आपल्याला आत्मसात करता येतात आणि आपली प्रगती होत राहते. म्हणून अशा माणसाचा संघ हा चांगल्या लोकांचाच असतो आणि त्याचे सोयरेही अगदी त्याच्यासारखेच होतात, कारण त्याच्यासोबत राहून ते जे काही चांगलं घ्यायचा प्रयत्न करतात तेवढं त्यांच्याकडे जातं. अशा प्रकारे माऊली सर्वांचाच विश्वाचा विचार करतात. हे संपूर्ण स्वतः मनुष्य किंवा स्वतः मानव जरी चांगला असला तरी त्याचे सगळे सोयरे देखील चांगले असले पाहिजेत, जेणेकरून तो मानवामुळंच, त्या स्वतःच्यामुळंच म्हणजे आपल्यामुळंच इतर लोक देखील चांगले होतील असं माऊली सांगतात. जय जय रामकृष्ण हरी.